आज ह्या सभेला इथे उपस्थित असलेले त्यांची आपण बऱ्याच वेळापासून वाट बघत होतो, आपले केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे आवडते नेते आदरणीय नाथाभाऊ, इथे उपस्थित असलेले आपले रावेर लोकसभेचे पालक आदरणीय आमदार चंदूभाऊ संचेती, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले आपले हरिभाऊ जावळे, संजूभाऊ व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समिती सभापती, पंचायत समिती सर्व सदस्य, सेना, रसपा, आरपीआयचे सर्व पदाधिकारी व सर्व सन्मान्य व्यासपीठ इथे उपस्थित असलेले सगळे मतदार बंधू भगिनींनो, सर्व कार्यकर्ता बंधू भगिनींनो, सर्व पत्रकार मित्रांनो, बऱ्याच वेळापासून आपण आदरणीय गडकरी साहेबांची वाट बघत होतो की साहेब कधी येणार, आणि जे विजन त्यांनी मागच्या पाच वर्षापासून आपल्या देशासाठी बघितलं आणि फक्त विजन न बघता प्रत्यक्षामध्ये त्यांनी काम करून दाखवलं आपल्या देशामध्ये, आदरणीय गडकी गडकरी साहेबांचं मी भुसावळमध्ये स्वागत करते. साहेब, मला दोन हजार चौदाचा दिवस आठवतो की जेव्हा आम्ही नाथाभाऊ सोबत पहिल्यांदा मी दिल्लीला आली आणि आपले आशीर्वाद घ्यायला आली, तेव्हा आपण सांगितलं की नाथाभाऊ तुम्ही काळजी करू नका, दिल्लीमध्ये आता रक्षाचा पालक मी आहे आणि ह्या पाच वर्षामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी मला मिळाली. आज माझ्या मतदारसंघामध्ये किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये जळगाव आणि बुलढाणा आज जेही रोडचे काम दिसताय, जेही सिंचनाचे काम दिसताय, आज फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळे. जेव्हा हायवेचं काम आपलं सुरू होत होतं, बऱ्याचशा टेक्निकल अडचणी आल्या आणि आम्ही जेव्हा वारंवार तुमच्याकडे पाठपुरावा करायचं, आज मला तोही दिवस आठवतो की साहेब आपण शब्द दिला होता की रक्षा तू काळजी करू नको, तुझं हायवेचं काम मी असे टॉप टेन कंपनीमधले यांना देईल की जेणेकरून वर्षभरात तुझ्या हायवेचं काम पूर्ण होणार. आणि आज आपण ते काम बघतोय की आज काम होताना दिसतंय, चांगल्या क्वालिटीचं दर्जे दर्जेदार काम आपल्याला होताना दिसतंय, हे फक्त तुमच्यामुळे झालं. आणि मी स्वतःला भाग्यवान समजते की तुमच्यासारखे नेते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे पाच वर्ष काम केलं, मोदी साहेब असतील, अमित शाह असतील, आपण असतील, भाऊ असतील, आमचे सगळे आमदार असतील, यांनी पाच वर्षामध्ये नेहमी मला चांगलं मार्गदर्शन केलं आणि ह्या पाच वर्षामध्ये आम्ही काम करायचा प्रयत्न केला. आपल्या रावेर मतदारसंघामध्ये हायवेचे कामं असतील, जे मोठे स्टेट रोड्स असतील, ज्या काही आमच्या मागण्या होत्या, जे काही आश्वासन आपण दोन हजार चौदाला लोकांना दिलेलं होतं, आज जवळपास ऐंशी टक्के कामं पूर्ण झालेले आहेत.
आज मला सांगताना आपल्या सगळ्या लोकांना आनंद होतोय की सगळे जेवढेही महाराष्ट्रामधले खासदार आहे सगळ्यांचे प्रश्न जर सोडवण्याचा प्रयत्न केला असेल तर ते गडकरी साहेबांनी, मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असो किंवा रस्त्याचे असो किंवा रेल्वेचे असो, त्यांनी आम्हाला नेहमी सहकार्य केलं की कोणताही प्रश्न आपल्या महाराष्ट्राचा असेल तर तुम्ही माझ्याकडे या. त्यांचं एवढं बिझी शेड्यूल असून सुद्धा त्यांनी आम्हाला सगळ्यांना मीटिंग घेऊन सगळे प्रश्न आमचे मार्गी लावले आणि आज रेल्वेचे काम जेही आपण बघतोय ते साहेबांच्या प्रयत्नामुळे झाले. साहेब, मागच्या सभेला जे आता जेव्हा माझा फॉर्म भर भरण्याच्या दिवशी त्यावेळेस खडसे साहेब पण तिथे नव्हते, तुम्ही म्हणजे आपले नेते सुद्धा नव्हते. त्या दिवशी मी थोडी नर्वस झाली. इलेक्ट्रॉनिक मीडियावर बऱ्याच वेळ ती चर्चा चालली की आज ताई रडल्या, पण आज मला तुम्हाला सगळ्यांना बघून एक परत एक उत्साह आलेला आहे आणि इथे बसलेल्या सगळ्या जनतेला एक उत्साह आलेला आहे की आज सगळे नेते आज तुम्ही इथे उपस्थित आहे. जे स्वप्न आम्ही सगळ्या रावेर मतदारसंघातल्या जनतेने बघितलेलं आहे की आपला जळगाव जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये काम करेल आणि ज्या काही लोकांची अपेक्षा आहे नक्कीच पुढच्या कालखंडामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अशाच पद्धतीचं काम करू. आणि तुम्ही जे विजन दाखवलेलं आहे, जे विजन तुमचं आपल्या देशासाठी आहे, मला पूर्ण विश्वास आहे की आपण नक्कीच आपल्या देशाचं नाव जगासमोर पुढे घेऊन जाऊ आणि एक नवीन भारत, एक न्यू इंडियाची सुरुवात मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे आणि भविष्यामध्ये पण होणार. आज सगळ्यांना उत्साह आहे. आज इथे बसलेली जनता, वरचा पण हॉल भरलेला, इथे आज सगळे लोक आहे, बाहेर आहे. आणि आजचं विशेष म्हणजे दोन दिवस आधी मी सगळे डॉक्टर डॉक्टर लोक मला भेटले, वकील लोक भेटले, शिक्षक भेटले. त्यांनी सांगितलं की जेव्हा गडकरी साहेबांची सभा असेल तेव्हा आम्हाला बोलवा, आम्ही आमचं क्लिनिक बंद ठेवून आम्ही इथे येऊ की जेणेकरून साहेबांचं भाषण आम्हाला ऐकायचंय, त्यांचं जे स्वप्न भारतासाठी आहे ते आम्हाला ऐकायचं आहे. आणि आज सगळे ते लोक सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपण आज इथे आलात त्याच्याबद्दल मी खूप मनापासून आज आपले आभार मानते आणि आपण आम्हाला सगळ्यांना आपलं मार्गदर्शन करावं हीच या प्रसंगी विनंती करते. एवढं बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.